उपनगर आज दिनांक 5/8/2024 ऑगस्ट रोजी आज आजाद समाज पार्टी महिला मोर्चा यांच्या महिला अध्यक्ष नेहाताई शिंदे यांच्या अध्यक्षतेनुसार आदेशानुसार उपदेश पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित महिला मोर्चाच्या महिला संगीता निकम, महाराष्ट्र संघटक माधुरी अहेरे, नाशिक शहर अध्यक्षा मनीषा पवार, नाशिक जिल्हा संघटक उपाध्यक्ष पल्लवी पगारे, नाशिक जिल्हा संघटक सुनीता पवार, नाशिक शहर अध्यक्षा जया पवार कार्यकर्ता यावेळेस उपस्थित होते. आजाद समाज पार्टी महिला मोर्चा यांच्या वतीने निवेदन देऊन माननीय पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी महिला पोलीस उपस्थित होत्या. अनेक समाजांमध्ये घबराटीचं वातावरण तयार झालं असून महिला सुरक्षित राहा यासाठी महिला समितीच्या वतीने नाशिक उपनगर पोलीस ठाणे येथे निवेदन देऊन अशा काही घटना घडलेल्या असून त्या होता कामा नये अशी खबरदारीची उपाययोजना करावी असं निवेदनात म्हटलंय. मागील काही काळात अशा काही घटना घडलेल्या असून 28/6/2024 रोजी लातूर कस्तुरबा वसतिगृहातील सायली गायकवाड यांचा मृत्यू, 6/7/2024 रोजी अक्षदा म्हात्रे बेलापूर नवी मुंबई शिळफाटा येथे गणेश गळ मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीनं महिलेची सोबत बलात्कार करून महिलेला मारून मृतदेह जंगलात फेकला. 27/7/2024 रोजी उरण येथे राहणाऱ्या 22 वर्षीय जयश्री शिंदे हिचे अतिशय विकृतपणे शरीराचं अवयव कापून हत्या केली. 1/8/2024 रोजी मुंबई शिवडा येथे 5 वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर 30 वर्षाच्या नराधमानं बलात्कार केला. महाराष्ट्रातील वर्षभरात एकांतानंतर एक अशी अनेक गंभीर गुन्हे घडत आहेत. म्हणून प्रत्यक्षात निषेध नोंदवण्यासाठी माणसाला लाजर आणि लाज वाटणारी अशी माणुसकीला काळीमा फासणारी एकानंतर एक पडलेल्या गुन्हे आणि दर्शविले की दिवसात दिवस विकृती प्रामाणिक किती वाढत चाललेली आहे. नियंत्रण असावे अशी आशा वाटत आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी श्याम जाधव, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशीच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.